Karjat कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर असलेल्या डिकसळ येथील Raigad hospital and research centre येथून जात असलेल्या तरुणीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून अश्लील हावभाव करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी संबंधित तरुणीने नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यावर नेरळ पोलिसांनी या 34 वर्षीय तरुणाला मध्यरात्री 1 वाजून 59 मिनिटांनी त्याच्या दुचाकीसह ताब्यात घेऊन नेरळ येथे आणले. नेरळ पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यावर अवघ्या काही तासात गुन्ह्याची उकल केली असून महिला सुरक्षितता यांना विशेष महत्त्व देत या गुन्ह्याची उकल करण्यात पुढाकार घेतला. सदर गुन्ह्यात विजय तेलगर याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 79 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. नेरळ पोलिसांनी अवघ्या काही तासात महिलेची छेड काढणाऱ्या तरुणाला अटक केल्याने समाजात कौतुक होत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.